Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सिद्धरामेश्वर योग समाधीवरील दोन लिंगाचे वज्रलेप प्रक्रिया पूर्ण, पुढचे 100 वर्ष काहीच होणार नाही. श्री सार्वभौम शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या शिवयोगी समाधीवरील श्री कपिलसिद्ध मल्लिकार्जुन लिंग आणि सिद्धरामेश्वर लिंगास मागच्या आठवड्यामध्ये कांतिलेपन काम चालू होते, ते काम पूर्ण झाले असून आज रोजी रविवारी वासरे शालिवाहन शके 1945 शोभन नाम संवत्सर मार्गशीर्ष मास कृष्णपक्ष एकादशी तिथी रोज दिनांक 7 जानेवारी रोजी रुद्राभिषेक, मंत्रघोष, महाआरती करून श्री जगद्गुरू श्री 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 1008 डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी आणि पुरोहित यांच्या हस्ते पूजन करण्यात आले असून पूजेनंतर आणि भक्त भाविकांना दर्शनासाठी खुले करण्यात आलेले आहे. भक्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर देवस्थानचे अर्चक पुजारी वहिवाटदार समस्त हब्बू मंडळ यांनी केले आहे. या कार्यक्रमास श्री वीरशैव वैदिक मंडळ सामाजिक संस्था सोलापूर, श्री विश्वनाथ हब्बू, केदार हब्बू, आनंद हब्बू, गुरुराज हब्बू, मल्लीनाथ हब्बू, दयानंद हब्बू, शिवशंकर हब्बू, सोमशेखर हब्बू, समस्त हब्बू परिवारातील सदस्य उपस्थित होते. भक्त भाविकासमवेत हा कार्यक्रम करण्यात आला. या कटिलेपनाचे काम श्री राजेश बोतेकर, राहणार फलटण, जिल्हा सातारा यांनी केलं आहे.
हॅलो, मी गुरुराज महेश हब्बू सिद्धरामेश्वर. मी गुरुराज महेश हब्बू सिद्धरामेश्वर मंदिरात आमच्या 900 वर्षापासून पारंपरिक वंश परंपरेने मी पुजारी आहोत. सिद्धरामेश्वरांच्या योग समाधीस जो लिंग आहे त्याला मागील 20 दिवसापासून कांतिलेपनचं काम चालू होता व 17 डिसेंबरपासून त्याचा कांतिलेपनचं काम चालू होतं व तो 27 डिसेंबरपर्यंत कांतिलेपन करून घेण्यात आलं. त्यानंतर 10 दिवसासाठी त्या कांतिलेपन केलेल्या लिंगांना वाळण्यासाठी ठेवण्यात येत असतो. हा संपूर्ण विधी व्हायला 20 दिवस लागतो. तो 20 दिवस आज संपन्न झालेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा भक्तांना पूजेसाठी व दर्शनासाठी दोन्ही लिंग पुन्हा खुले करण्यात आले आहेत. त्याकरता आज त्या दोन्ही लिंगांची श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर योगीराजेंद्र शिवाचार्य काशीपीठ यांच्या नेतृत्वात, यांच्या मार्गदर्शनाने श्री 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 1008 जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामी यांच्या मार्गदर्शनाने व नेतृत्वाने त्या लिंगास आज 11 पुरोहितांकडून रुद्राभिषेक, पुजारींकडून पूजेने पुन्हा एकदा भक्तांना दर्शनासाठी व अभिषेकसाठी आजपासून खुलं करण्यात आलेलं आहे.